आज आपण करणार आहे प्रसादाचा शिरा. त्यासाठी आपण एक वाटी रव्याला एक वाटी तूप, जेवढा रवा तेवढंच तूप घालावं लागतं. तूप गरम झालं की एक वाटी रवा टाकणार आहे आपण. रवा आपण चांगला दहा ते पंधरा मिनटं मीडियम ते बारीक गॅसवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजणार आहे. आता थोडा थोडा ब्राऊन व्हायला लागला आहे आपला रवा. आता आपण याच्यामध्ये काजू बदाम घालणार आहे. आता आपण एक बारीक चिरलेलं केळ घालणार आहे. आता बघा किती रंग बदलला आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी रवा घेतला होता, तर एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घालणार आहे. आता आपण हे एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घालणार आहे. आणि आपण झाकण ठेवणार आहे पाच मिनिट. पाच मिनिट झाले आहेत, आता आपण उघडून बघूया. आता आपण त्याच वाटीने एक वाटी साखर घालणार आहे.
आता आपण थोडं वेलची आणि जायफळ पावडर टाकूया आणि थोडंसं केशर घालूया. आणि आता पुन्हा आपण एक दोन मिनटं वाफ देऊया. दोन मिनिट झाले आहेत, आपण उघडून बघूया. बघू शकता, अगदी मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा आपला तयार आहे.